पहिल्या दिवसासाठी देवाचं काय वचन आहे आपण पाहूया. उत्पत्तीचं पुस्तक 27वा अध्याय आणि त्यातील 20वं वचन मी तुमच्यासाठी वाचतो. तेव्हा इसाक आपल्या पुत्रास म्हणाला, माझ्या बाळा, तुला ते इतक्या लवकर कसे मिळाले? तो म्हणाला, आपला देव परमेश्वर मला अनुकूल झाला. आणि वाचलं वचन परमेश्वर आशीर्वादाचं करो. आपण या वचनासाठी प्रार्थना करूया. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, thank you Lord Jesus. प्रभू, हा महिना परमेश्वरा, जो काही तू नवीन महिना तू आमच्या आयुष्यावर जोडलाय परमेश्वरा, तो महिना बाप्पा आम्ही तुझ्या हातात तुझ्या स्तुती आराधनेद्वारे आम्ही सुरुवात करत आहोत परमेश्वरा. हालेलुया, धन्यवाद बाप्पा. आणि या महिन्याच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी पहिल्या प्रहरी तुझ्या मंदिरात येण्याची तू दया कृपा आम्हाला दाखवलीस, त्यासाठी तुला कोटी कोटी धन्यवाद प्रभू. येणार वचन तू आशीर्वादाचं कर. मुख माझ्या असू दे पण शब्द तुझ्या असू दे. माझा सर्व उणेपणा, दोष, अपराध, अशक्तपणा मी नासर येशू ख्रिस्ताच्या नावाने मी झाकून टाकतो. हे वचन बाप्पा प्रत्येकाला तू आशीर्वादाचं कर. प्रार्थना विनंती नासर येशू ख्रिस्ताच्या गोड पवित्र नावात केली म्हणून तो ऐकून मान्य कर पित्या.
आमेन.
आमेन. आणि आपण वचन वाचत आहोत उत्पत्तीचं पुस्तक 27वा अध्याय आणि त्यातील 20वं वचन हे म्हणतं, तेव्हा इसाक आपल्या पुत्रास म्हणाला, माझ्या बाळा, तुला ते इतक्या लवकर कसे मिळाले? तो म्हणाला, आपला देव परमेश्वर मला अनुकूल झाला.
आमेन.
हालेलुया.
Yes.
आणि या महिन्यासाठी आशीर्वादाचं वचन आहे. प्रियांनो, विश्वास धरा, हे जर वचन तुम्ही ग्रहण केलं तर नक्कीच तुम्ही आज आशीर्वादित व्हाल. हालेलुया. कारण की या वचनात लिहिलेलं आहे की हे परमेश्वरा, हे बाळा, तुला ते इतक्या लवकर कसे मिळाले? हालेलुया. हे जे मागची पार्श्वभूमी थोडक्यात मी सांगतो. इथं इसाकाने आपल्या पुत्रांना सांगितलं होतं की जा, माझ्यासाठी एक चांगलं एक मृगमांस कापून आणून त्याचं मांस बनवून मला खायला आण. हालेलुया. आणि नंतर काय गोष्टी घडलेल्या आहेत आणि काय केलेलं आहे, याकोबाने एक दुसरं मांस आणून त्याला खाऊ घातलेलं आहे त्याच्या आईच्या सांगण्यानुसार. ठीक आहे. आणि जेव्हा तो ते मांस आणून तो इसाकाला तो देत आहे, तेव्हा इसाक म्हणत आहे की बाळा, तुला हे इतक्या लवकर कसं काय मिळालेलं आहे? हालेलुया. जे गोष्ट मिळवण्यासाठी अनेक तास अनेक दिवस जातात, ते तुला इतक्या लवकर इतक्या कमी कालावधीत कसं काय मिळालेलं आहे? तेव्हा याकोब उत्तर देत आहे की आपला देव परमेश्वर मला अनुकूल झालेला आहे. हालेलुया.
Amen. Praise the Lord.
आणि आपला परमेश्वर जर आपल्याला अनुकूल असेल तर आपल्याला प्रतिकूल कोण?
Amen.
आणि ह्या महिन्यासाठी आशीर्वादाचं वचन आहे की बरेच दिवस, बरेच वर्ष ज्या गोष्टी तुमच्यासाठी अशक्यप्राय होत्या त्या ह्या महिन्यात परमेश्वर लवकर सिद्धीस नेणार आहे. लवकर तो तुमच्या जीवनात त्या गोष्टी घडवून आणणार आहे. हालेलुया. उल्हासित व्हा.
Amen.
माहित नाही, कालच एक मोठी घटना घडलेली आहे. जे आमचं लाईटचं मीटर होतं ते बऱ्याच दिवसापासून पेंडिंग होतं, 2-3 वर्षापासून ते बिल पेंडिंग होतं. ते काल बिल्डरने एकाच दिवसात एकाच वेळेस भरलेलं आहे.
Amen.
Hallelujah.
Praise the Lord.
1 लाखाहून मोठी रक्कम होती. Praise Lord.
Hallelujah.
आणि मला तुम्हाला सांगू का, माझ्या आणखी एक साक्ष आहे. मी माझं होम लोन काढलं होतं आणि त्याची मुदत होती 15 वर्षाची. 2032 पर्यंत होम लोन भरायचं होतं. 2017 साली चालू झालं आणि 15 वर्षाचं होम लोन देवाने 7च वर्षात भरण्याची दया कृपा मजवर केली.
Hallelujah. Amen.
देव मला अनुकूल झाला आणि ह्या घटनांमुळे देवाने मला या वचनाची प्रेरणा दिली. हालेलुया.
Praise the Lord.
देव जर तुम्हाला अनुकूल होत असेल तर ज्या गोष्टी घडायला 20 वर्ष लागतील तर 2, 3, 5 वर्षातच घडून येतील. हालेलुया.
Praise the Lord.
समजते?
Yes.
Praise Lord.
Hallelujah.
ज्या गोष्टी ना वर्षानुवर्ष लागत आहेत त्या गोष्टी जर देव तुम्हाला अनुकूल असेल, देव तुमच्या बाजूने असेल तर त्या गोष्टी लगेच घडून होतील, लवकर घडून होतील आणि त्याचा प्रत्यय तुम्ही ह्या महिन्यात घेणार आहात. मी सप्टेंबरमध्ये घेतलेला आहे आणि तुम्ही तो ह्या महिन्यात घ्याल, ऑक्टोबरमध्ये. हालेलुया. ज्या गोष्टींसाठी जगिक लोक वर्षानुवर्ष वाट पाहत आहेत, वर्षानुवर्ष कष्ट करत आहेत, त्या गोष्टी परमेश्वर तुम्हाला लवकर प्राप्त करून देईल. हालेलुया. ज्या गोष्टी आज अनेक जणांना मी विचारलं, ते 50, 55, 60 वर्ष झाले तरी हप्ते भरत आहेत, घराचे हप्ते भरत आहेत, तरी त्यांचं लोन नील झालेलं नाही आहे. पण देवाने मला 40व्या वर्षीच मला लोन मुक्त केलेलं आहे. Hallelujah.
Praise the Lord.
Praise Lord. ही साक्ष म्हणून मी सांगत आहे, हे मी माझ्या मोठेपणासाठी नाही, तर देव मला अनुकूल झालेला आहे, देवाची कृपादृष्टी माझ्यावर झालेली आहे म्हणून हे घडलेलं आहे. Praise Lord.
Praise.
Hallelujah. एक वचन वाचूया, नेहम्याचं पुस्तक,
ते बोलले का?
नेहम्याचं पुस्तक,
म्हणून चर्चच्या जवळ आलो, घरीच होतो तेव्हा.
नेहम्याचं पुस्तक आपण वाचूया,
इथं जवळ जवळ आलो म्हणजे बघत नाही.
6वा अध्याय आणि 15-16 वचन.
नेहम्याचं पुस्तक 6वा अध्याय 15-16 वचन. आणि इथं आपल्याला एक घटना पाहायला मिळते की जो नेहम्या आहे आणि तो जेव्हा त्याने पाहिलं की आपला यरूशलेमाचा तट कोसळलेला आहे आणि तेव्हा तो फार विलाप करून, उपवास करून त्यांनी परमेश्वराची प्रार्थना केली. आणि राजाने त्याला, तो एक राजाचा प्यालेबरदार होता. प्यालेबरदार म्हणजे काय, राजाला रोजचं ते त्याला अन्न पाणी किंवा पेय देण्याचं काम तो करायचा. आणि जेव्हा त्याला ते कळलं की जेव्हा यरूशलेमाचा तट कोसळलेला आहे आणि तेव्हा त्यांनी काय केलेलं आहे, मोठं विलाप करून त्यांनी उपवास प्रार्थना केली आहे आणि राजाला त्यांनी विनंती सादर केलेली आहे की मला जाऊ द्या आणि माझ्या लोकांची भेट घेऊ द्या आणि जो यरूशलेमाचा तट कोसळलेला आहे तो मला बांधू द्या. आणि मग राजाने त्याची प्रार्थना ऐकलेली आहे आणि तो तिथं गेलेला आहे. आणि आपल्याला पाहायला मिळतं नेहम्याचं पुस्तक 6वा अध्याय 15 आणि 16 वचनामध्ये की त्यांनी तो कोट, हालेलुया, साधं आमच्या बिल्डिंगचं काम चाललेलं आहे, साधं सोसायटीचं जे कंपाऊंड आहे ना त्याचं काम चाललेलं आहे, ते जवळपास 15-20 दिवस चाललं आणि मध्ये पाईपलाईनचं काम झालं होतं, ते जवळपास महिनाभर चाललं. मी एक उदाहरण म्हणून सांगतोय. हालेलुया, प्रेज गॉड.
चालेल.
आणि मी एक उदाहरण म्हणून सांगतोय की साधा आमच्या सोसायटीचं जे गेट आहे त्याचं काम देखील 15-20 दिवस चाललं, पाईपलाईनचं काम सुद्धा महिनाभर चाललं आणि आपल्या स्वतःच्या घराचे कामं देखील महिना महिना चालतात. आपल्या सोसायटीचे कामं देखील साधं गेट बांधायचं असेल तरी ते महिनाभर चालतं. पण विचार करा, यरूशलेम हा देश आहे, त्या देशाचं कंपाऊंड, त्या देशाची तटबंदी कोसळलेली आहे आणि ती तटबंदी बांधायला किती दिवस किती वर्ष लागायला पाहिजे? तुमच्या अंदाजानुसार किती दिवस किती वर्ष लागायला पाहिजे? बरोबर, बरेच दिवस बरेच वर्ष लागायला पाहिजे. पण नेहम्याचं पुस्तक 6वा अध्याय 15 आणि 16 वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की 52 दिवसाच्या आत तो तट बांधून पूर्ण झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
Amen. Hallelujah.
वाचा वचन, नेहम्याचं पुस्तक 6वा अध्याय आणि त्यातील 15 आणि 16 वचन ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. 52 दिवस म्हणजे किती? 1.75 महिने, 2 महिन्याच्या आतच. आपल्याला साधं घराचं किंवा सोसायटीचं कंपाऊंड जरी बांधायचं म्हटलं तरी महिना लागतो. आणि अख्ख्या देशाचं तटबंदी कोसळलेली असताना, अख्ख्या देशाचा तट कोसळलेला असताना तो फक्त 52 दिवसात 1.75 महिन्यात जवळपास त्या नेहम्याने बांधला. आणि तिथं वचन आहे, नेहम्याचं पुस्तक 6वा अध्याय 15 आणि 16 वचन, की हे काम परमेश्वराकडून झालेलं होतं.
एकच मिनिट.
नेहमीचं पुस्तक
6वा अध्याय 15 आणि 16 वचन वाचा.
6वा अध्याय 15 आणि 16. चष्मा आणला नाही बघ, समजून.
बरं का सिंपल.
15 आणि 16 ना. अलूल महिन्याच्या, तेच ना, 25व्या दिवशी, सॉरी 21व्या दिवशी, म्हणजे 52 दिवसाच्या आत कोट बांधून झाला.
हां, दिवसाच्या आत कोट बांधून झाला. आणि पुढचं वचन, आमच्या सर्व शत्रूंनी हे ऐकले तेव्हा आमच्या सभोवताली राहणाऱ्या विदेशी लोकांना भीती व लाज वाटली, कारण हे काम आमच्या देवाकडून घडले असे त्यास दिसून आले.
Hallelujah, hallelujah,
hallelujah. साधं एक घर बांधायचं, भिंत बांधायची म्हटलं तरी आपल्याला महिनोन महिने, वर्षानुवर्ष जातात. पण इथं अख्ख्या देशाची तटबंदी कोसळली होती आणि ते फक्त 52 दिवसामध्ये नेहम्याने बांधलेलं आहे. का बांधलेलं आहे? कारण परमेश्वराने ते काम करून घेतलेलं आहे.
amen, hallelujah,
परमेश्वराची कृपादृष्टी झालेली आहे, त्यामुळे ते काम लवकर झालेलं आहे. Hallelujah, Hallelujah,
hallelujah. Praise Lord,
praise Lord.
praise Lord,
अनुवादचं पुस्तक पहिला अध्याय दुसऱ्या वचनात आपल्याला पाहायला मिळतं की ती 11 दिवसाची वाट होती. किती? 11 दिवसाची वाट होती. पण त्या 11 दिवसाच्या वाटेला 40 वर्ष लागली होती. Praise Lord. आता मी दुसऱ्या बाजूचा विचार मांडतो आहे. पहिली बाजू आपण पाहिली की लवकर होतं. Praise Lord.
praise Lord.
जर परमेश्वर सोबत असेल, परमेश्वर अनुकूल असेल तर काम लवकर होतं.
तर लवकर
आता उलट बाजू आपण पाहूया. अनुवाद याचं पुस्तक पहिला अध्याय आणि दुसरं वचन. उलट एक 2 ते 3 मिनिटात मी थांबवणार आहे.
अनुवाद
पहिला अध्याय, दुसरं आणि तिसरं वचन.
पहिला अध्याय दुसरा आणि तिसरं वचन.
तिसरं वचन. हा वाचा.
होरेबापासून सेईर डोंगराच्या मार्गे कादेश बर्न्या 11 दिवसाच्या वाटेवर आहे.
हा हा पुढचं वचन.
40व्या वर्षाच्या 11व्या महिन्याच्या प्रतिपदेस जे काही इस्रायल लोकांना सांगावे म्हणून परमेश्वराने मोशेला आज्ञा केली होती, त्याप्रमाणे त्याने हे सर्व त्यांना सांगितले.
बस बस बस. हा. हालेलुया.
हालेलुया.
आता मी दुसरी बाजू सांगत आहे. पहिली बाजू आपण पाहिली, जर परमेश्वर आपल्याला अनुकूल असेल, परमेश्वर आपल्या सोबत असेल, तर जिथं 10 वर्ष लागायचे, 5 वर्ष लागायचे ते काम काही महिन्यातच होऊन जाते.
लवकर.
Praise Lord.
Praise Lord,
आता दुसरी बाजू पाहूया. जर परमेश्वर तुमच्या सोबत नसेल, परमेश्वर तुम्हाला प्रतिकूल असेल तर काय होईल? इथं आपल्याला पाहायला मिळतं 11 दिवसाचा प्रवास झाला, त्यांना 40 वर्ष लागली आहे. Praise Lord.
praise Lord, Praise Lord.
Praise Lord. जेव्हा ते मोशेद्वारे गुलामगिरीतून त्यांची सुटका झाली तेव्हा त्यांना इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी 40 वर्ष लागलेली आहेत. पण ती वाट किती दिवसाची होती?
11 दिवसाची होती.
हालेलुया.
Hallelujah.
कसं काय वाट एवढी लांबची, काय 11 दिवसाच्या वाटेला 40 वर्ष कसं काय लागलं का? कारण की त्या लोकांनी, मी शॉर्टमध्ये सांगतो, वचन वगैरे काय वाचणार नाही, त्या लोकांनी परमेश्वराविरुद्ध कुरकुर केली, त्या लोकांनी देवाच्या सेवकाविरुद्ध कुरकुर केली, त्या लोकांनी वचनाचं आज्ञेचं पालन केलं नाही. Praise Lord.
Praise Lord.
जेव्हा मोशे सिनाई डोंगरावर गेला परमेश्वराकडून आज्ञा घ्यायला 40 दिवस 40 रात्री, तेव्हा ह्यांनी विलंब झाला म्हणून मोशे काय झालं माहीत नाही, मोशेचं काय झालं माहीत नाही, त्यामुळे त्यांनी एक वासरू आणून त्याची पूजा केली आणि देवाच्या पहिल्याच आज्ञेचा भंग केला. Praise Lord.
Praise
आणि जेव्हा मान्ना दिला तेव्हा कुरकुर केली, काय मान्ना दिलाय, कसलं अन्न आहे, आम्ही तिथं होतो तेव्हा मांस खात होतो. हालेलुया. Praise Lord. पाणी नाही म्हणून कुरकुर केली.
Lord.
मोशेच्या विरुद्ध ते अनेकदा कुरकुर करायचे. जेव्हा जेव्हा तांबड्या समुद्राजवळ आले कुरकुर केली. आणि बऱ्याचशा घटना आहेत, जवळपास 10 वेळा त्यांनी परमेश्वराविरुद्ध, देवाच्या सेवकाविरुद्ध कुरकुर केली.
मटण खायला नाही बरोबर म्हणून करू.
मटण खायला नाही म्हणून कुरकुर केली, पाणी मिळालं नाही म्हणून कुरकुर केली. अजून काय ते मान्ना कसला आहे, मान्नाची चव कशी आहे, त्यामुळे कुरकुर केली. आम्हाला चांगल्या मनसोक्त मांस मिळत होतं म्हणून देवाला त्यांनी प्रार्थना केली, आम्हाला मांस पाहिजे. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ते कुरकुर करत होते, देवाच्या सेवकाविरुद्ध बोलत होते, देवाच्या वचनाच्या आज्ञेच्या विरोधात जात होते. त्यामुळं काय झालेलं आहे, जी 11 दिवसाची वाट आहे त्याला 40 वर्ष लागलेली आहे. मला या महिन्यासाठी तुम्हाला एकच सांगितलं, जर परमेश्वरासोबत तुम्ही विश्वास राहिले, देवाच्या वचनाच्या आज्ञेमध्ये राहिले, देव तुमच्यासोबत राहिला तर तुमचे जे काम आहे ते लवकर होते. Praise Lord.
Amen. Praise Lord.
तुम्ही अपेक्षा केला नाही, एवढ्या कमी कालावधीत त्या गोष्टी होतील. मी स्वतःच्या अनुभवानं बोलते, Praise Lord, साक्षीवरनं बोलते.
Praise
पण जर तुम्ही उलट केलं, जर परमेश्वराच्या विरोधात गेले, विश्वास नाकारला किंवा वचनाच्या आज्ञेच्या विरोधात वागले किंवा देवाविरुद्ध कुरकुर केली, सेवकाविरुद्ध कुरकुर केली, तर काय होईल? जिथं 11 दिवस लागायचे तिथं 40 वर्ष लागेल. Praise Lord, praise Lord.
Praise Lord. Praise Lord.
आणि हे वचन या महिन्यासाठी आहे. आणि आपल्यामध्ये पाळक साहेब आहे, ते प्रार्थनेमध्ये आपल्याला.